MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नाही, त्याच्यासाठी सर्वांनी लक्ष द्यावं अशी माझी अपेक्षा आहे.
हे
ही जी आजची पत्रकार परिषद आहे, ही पत्रकार
नाही, सध्या चालू आहे का असं म्हणायचं आहे का?
परिषद लक्षवेधीसाठी आहे. ही पत्रकार परिषद कोणाच्या विरोधात नाही.
नाही, सुरळीत व्हावं म्हणजे कसं व्हावं?
हा सुरळीत व्हावी म्हणजे लक्षवेधी.
कसं व्हावं?
सर्वांनी आज जसं आज पत्रकार परिषद असून जर गावातल्या दोन पत्रकार संघ असे 40 पत्रकार आहेत, त्या लोकांचं लक्ष नाही, मग गावात काय चाललंय कोणाला विचारायचं, कोण सांगणार आहे त्याच्याबद्दल? सर्वसामान्य लोकांना समजून सांगणारे लोक कुठे आहेत?
नाही, आपल्या नजरेमध्ये आता पत्रकार परिषद आपण घेत आहात, अतिक्रमण कामं चालू आहेत, त्या संदर्भात आता आमच्या प्रतिनिधींनी विचारलं की बाबा हे काम तुमच्या म्हणण्याप्रमाणे इष्टीप्रमाणे होऊ लागले का नाही, आपण धावती भेट घेतली का अतिक्रमण संदर्भ कामाबद्दल, या संदर्भात खुलासा करा ना.
आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजनच याच्यासाठी आहे की गावात काय चाललंय सगळ्यांना ज्ञात व्हावं, आपल्या अणदूरमध्ये काय चाललंय सर्वांना ज्ञात व्हावं, त्याच्यासाठी लक्षवेधी म्हणून ही आजची पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे.
ते आम्हाला ज्ञात आहेच की.
काही लोक उपस्थित आहेत, त्यांचे मनपूर्वक आभार. जे अनुपस्थित आहेत त्यांचेही आभार. का तर त्या लोकांना सुद्धा आपल्यापेक्षा जास्त काहीतरी माहिती मिळाली असेल, कुठून तर त्यांचे सोर्स असतील गुप्त, त्या पद्धतीने त्यांचं काम चालू असेल. पण मला वाटतंय की आपलं जे शासनाची योजना आहे ती योग्य पद्धतीने इस्टिमेटप्रमाणे आणि भविष्यामध्ये अडथळे निर्माण होऊ नये कुठल्या गोष्टीचे, कारण कालपर्यंत काय झालं याच्यापेक्षा आज आपण आज जागृत अवस्थेमध्ये आजच्यापासून जर आपण राहू वागूया, आपल्या गावासाठी आपण योगदान देण्यासाठी प्रत्येकाने सहभाग दिला पाहिजे. असे याच्यासाठी पत्रकार परिषद आहे. पत्रकार परिषद म्हणजे कोणाच्या विरोधात नाही किंवा कुणाचं अतिक्रमण काढा याच्यासाठी पत्रकार परिषद नाही, की सर्वांनी जागृत अवस्थेमध्ये लोकप्रतिनिधी असेल किंवा पत्रकार असेल, हा जनतेचा आरसा आहे, हा समाजाचं मन आहे. हे समाज मन एकत्र येऊन समाजामध्ये काय चाललंय, आपल्या गावामध्ये काय चाललंय लोकांना माहिती द्यावी, त्याच्यासाठी पत्रकार परिषदेचं आयोजन आहे.
तुमचे निवेदन हे नेमके काय काय म्हणून कुठल्या कुठल्या विभागात दाखल आहेत आणि त्या निवेदनामध्ये नेमकी तुम्ही जी रस्त्याचं निवेदन आहे तुमचं, त्याच्यामध्ये काय गटारीचा उल्लेख तुम्ही केलेला आहे का?
माझे आहे
तर ते कुठल्या कुठल्या विभागाशी तुमचे निवेदन आहे?
बांधकाम विभागाच्या संबंधित सर्वच जिल्ह्याचे जे बांधकाम विभाग आहेत किंवा जिल्ह्याचा आपला बॉस कलेक्टर आहे, कलेक्टरपासून तुळजापूरच्या बांधकाम विभागापर्यंत जिथे जिथे बांधकामाशी संबंधित विभाग आहेत त्या सर्व विभागाशी मी निवेदनाद्वारे त्यांच्याशी संपर्क केलेला आहे. गावातलं जे काम चालू आहे त्या कामाला त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला गटार व्हावी आणि अडथळा येत असलेलं अतिक्रमण तुम्ही काढावं आणि योग्य पद्धतीने
हे
रस्ता व्हावा.
अडथळा येत असलेल्या ठिकाणचा
अडथळा येत असलेल्या ठिकाणचं अतिक्रमण काढून दोन्ही बाजूला गटार व्हावी आणि गटारीच्या पलीकडून पाण्याची पाईपलाईन व्हावी, जेणेकरून भविष्यामध्ये त्या पाईपलाईनला अडथळा निर्माण होऊ नये याच्यासाठी. कारण आता त्या रस्त्याचं काम करत असताना 1982-85 जी सुरुवातीच्या अंदूरमधली जी जलवाहिनी होती ती सुद्धा फुटली. त्याचं काम करण्यासाठी 2 दिवस बिगर पाण्याचं आपल्या गावाला थांबावं लागलं, मेन पाईपलाईन फुटली. हा, तर काम चालू असताना अडथळे निर्माण होतातच. तर तसेच तर ही अडथळा तांत्रिक अडथळा होता किंवा जिथं ग्रामपंचायतचा अडथळा म्हणा किंवा काय असेल त्याची ते अडथळा दुरुस्त करा. परंतु जाणीवपूर्वक जर गावच्या विकासाला जर कोणा एखादा माझ्यासारखा जर कार्यकर्ता किंवा माझ्यासारखा जर एखादा इसम जर अडवा येत असेल तर त्याचा अवेअरनेस व्हावं, त्याला सर्वांनी समजावून सांगावं की आपल्या गावाच्या विकासाच्या आड तुम्ही कोणी येऊ नका. याच्यासाठी या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. प्रत्येकाला जबाबदारी आहे, प्रत्येकाने जबाबदारीने वागावं एवढीच आशा आणि अपेक्षा आहे.
बरं, आपण आता नाही, आपण
एक विषय असा आहे,
अरकुंटे
आता
कुठे अणदूरच्या मुख्य रस्त्यासंदर्भात तुम्ही ही पत्रकार परिषद घेतली, म्हणजे त्याच्या बाबतीतचा तुमचा सगळा अभ्यास असेल म्हणून तुम्ही ती पत्रकार परिषद घेतली.
अरकुंटे
आता तुमचा एक मुद्दा असा आहे की हे जे पेयजल योजना आहे ती एका बाजूने यावी, जेणेकरून भविष्यात अडचण होणार नाही. नळ कनेक्शन असेल, नवीन देणं असेल, फुटलेलं असेल, उद्याच्याला काय प्रॉब्लेम नाही तर रस्ता फुटू नये आणि ते स्वतंत्र असं. तर मग आता हे रस्ता कितीचा आहे, किती रकमेचा आहे आणि कुठल्या योजनेतला आहे?
हा रस्ता पर्यटन विकास महामंडळाचा आहे.
पर्यटन हां,
विकास, पर्यटन विकासामधून 2 कोटीचा निधी मंजूर झालेला आहे.
2 कोटीचा निधी मंजूर आहे.
2 कोटीचा निधी मंजूर झालेला आहे. रस्त्याची रुंदी 10 मीटरची दाखवलेली आहे.
रस्त्याची रुंदी किती आहे?
10 मीटर दाखवलेली आहे. पण रस्त्याची रुंदी दाखवली, पण लांबी एस्टिमेट शिवाय आपल्याला कळणार नाही.
अर्धा
त्यासाठी आम्ही एस्टिमेटची कॉपी
एस्टिमेट घेतलं नाही का?
नाही, ते एस्टिमेट तुम्ही बघितलंच असेल की.
मागितलेली आहे. एस्टिमेटची कॉपी मागितली आहे, त्यांनी चलदखल केली. आज एस्टिमेटची कॉपी देणार आहेत, म्हणजे आम्ही त्यांना.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.